आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
जामनेर पोस्ट ऑफिसचा बेजबाबदार कारभार. गोंडखेल येथील निलेश परदेशी यांनी जामनेर पोस्ट ऑफिसच्या कारभारावर मोठा आरोप केला आहे. त्यांनी येथे जनतेला दिशाभूल करणारे कर्मचारी असल्याची तक्रार एमजे न्यूजशी बोलताना केली आहे. गोंडखेल येथील निलेश परदेशी यांनी जामनेर पोस्ट ऑफिसमध्ये सेव्हिंग खाते उघडल्यानंतर त्या खात्यात सातशे रुपये होते. त्यांच्या खात्यातून एकशे नव्वद काढण्यात आले. याबाबत चौकशी केली असता स्थानिक पोस्टमननी त्यांना थेट जामनेर पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन विचारणा करण्यास सांगितले. पोस्ट ऑफिसमध्ये चौकशी केली असता दर तीन महिन्याला एकशे एकोणनव्वद रुपये काटले जातील अशी माहिती पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली. यामुळे या ग्राहकाचा संताप अनावर झाला. एमजे न्यूजशी बोलताना त्यांनी असे सांगितले की जर दर तीन महिन्याला पैसे काढणार असाल तर आम्ही हे पैसे कुठून आणायचे, ही आमची फसवणूक आहे. या घडामोडीत पोस्टमन देखील ऑफिसमध्ये हजर झाले. पोस्टमन यांनी ऑफ कॅमेरामध्ये वार्षिक एकशे चौऱ्याहत्तर रुपये काटले जातील अशी माहिती दिली. त्यानंतर त्यांना कॅमेऱ्यासमोर बोलायचे सांगितल्यानंतर त्यांनी ऑन कॅमेरा खात्याचे वार्षिक एकशे सहासष्ट रुपये काटले जातील अशी माहिती दिली. या सर्व घटनेत मात्र पोस्टमन आणि पोस्ट ऑफिस कर्मचाऱ्यांच्या बोलण्यात मोठी तफावत आढळून आल्याने ग्राहकांनी अशा बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. एमजे न्यूजचा ठाम इशारा आहे, ग्राहकांची दिशाभूल, फसवणूक आणि त्रास थांबवण्यासाठी पोस्ट ऑफिसने स्पष्ट व पारदर्शक माहिती द्यावी, अन्यथा या विरोधात नागरिकांचा आवाज आणखी बुलंद होईल. MJ NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ. नमस्कार, MJ NEWS सोबत मी dadarao wagh. आपण जामनेर शहरातील पोस्ट ऑफिस येथे आलेलो आहोत. इथं एक ग्राहक आहे, शेतकरी आहे, त्यांचं काही समस्या आहे खात्याबद्दल, त्यांना आपण विचारू नेमक्या काय समस्या आहे. नमस्कार, काय नाव आपलं,
नमस् नमस्कार, माझं नाव आहे निलेश कोल्डू परदेशी. मी राहणार मी राहणार आहे गोंडखेल, माझं गाव आहे गोंड.
कुठून आले आपण? बरं, नेमकं तुम्ही आज हे पोस्ट ऑफिस आलेले, काय समस्या आहे तुमची?
त्याचे संदर्भ असा होता दादा की बा लाडक्या बहिणीचे जे पैसे पडत आहे, सुरुवातीला आमच्या मी माझ्या घरच्या पैसे पैसे पडले, नंतर ते कुठे पडताय हे आम्ही चेक करायला पोस्टात गेलो. तर पोस्टात ज्या वेळेला आम्ही चेक करायला गेलो, आम्ही अकाउंट ओपन करत असताना त्या टायमाला आमच्याकडून सातशे रुपये घेतले आणि त्यांच्याकडे मी आज जेव्हा चेक करायला गेलो तर ते पोस्ट मास्तरने असं सांगितलं की बा तुमचे याच्यात फक्त एकवीस रुपये शिल्लक आहे.
हम्म.
मग आम्ही त्यांना विचारपूस केली की बा एकवीस रुपये कसे आहे, आम्ही इतके इतके पैसे भरलेले आहे. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जामनेर ऑफिसशी आमचा सं संपर्क साधा. मग मी जामनेर ऑफिसला आलो असता त्या संबंधित अधिकाऱ्यांना मी विचारपूस केली आणि त्यांनी मला सांगितलं की बा हे तुमचं दर महिन्याला एकशे एकोणऐंशी रुपये कटत जातील असं पहिल्यांदा ते बोलले.
एकशे एकोणऐंशी.
एकशे एकोणऐंशी रुपये दर तीन महिन्याला तुम्हाला चार्ज लागेल.
हं.
मग मी चक्रात पडलो की मी याच्यासाठी चक्रात पडलो की बा हजारो लाखो अकाउंट हा आपण भारत सरकारचं एक केंद्रस्थान म्हणून आपण त्यात अकाउंट ओपन केले आणि जर दर महिन्याला दर तीन महिन्याला एकशे एकोणऐंशी रुपये कटत असतील तर लाखो लोकांची याच्यात फसगत आहे.
हं, हं. हं, हं.
कारण याला न्याय कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. आता मी परत त्यांना भेटलो, त्यांनी तसंही सांगितलं की बा त्यांनी सांगितलं का वर्षातून एक वेळा एकशे एकोणऐंशी रुपये तुमचे कटतील. मग हे अधिकारी सुद्धा व्यवस्थित बोलत नाही, हे सर्वसामान्य व्यक्तीला गोलगोल फिरवतात. मग न्याय मागायचं तर मागायचं कुठे आणि जायचं तर जायचं कुठं? आता याच्यावर आम्हाला याचं विश्लेषण झालं पाहिजे, कारण लाखो लोकांचे त्या ठिकाणी फसगत होते. मला तरी आज दिसतंय, कारण अडाणी माणसं जर लक्षात येते, कारण आमचं अकाउंट हे बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ओपन केलेलं आहे आणि इथे येऊन मग त्यांनी मला सांगितलं की तुमचं पुस्तक कुठे, मी पुस्तक दिलं, म्हणजे पुस्तकावर तुमचे पाचशे रुपये बॅलन्स आहे, पण तुमचं ते जे ऑनलाईन अकाउंट आहे त्या ऑनलाईन अकाउंटमध्ये तुम्हाला एक जर तीन महिन्याला याचं एकशे एकोणऐंशी रुपये तुम्हाला ते ते कटतील.
हं. हं, हं.
मग आता ते जरी तीन दर तीन महिन्याला कर्मचाऱ्यांनी सांगितलं, नाही कर्मचाऱ्यांनी सांगितलं इथल्या.
असं पोस्ट ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं का पोस्टमनने सांगितलं? कर्मचारी. हं.
मग मी इथून मी पत्रकारांशी तुमच्याशी माध्यमांशी मी संवाद साधला की बुवा हा काय प्रकार आहे, कारण हा जर याचा जर प्रश्न मार्गी नाही लागला तर याचं फसगत होण्यासारखंच मला वाटतंय.
तर आपण बघितलं गोंडखलचे जे रहिवासी आहे त्यांनी असं सांगितलं की बुवा जे त्यांनी ऑनलाईन खातं किंवा सेविंगचं जे खातं काढलेलं आहे त्या खात्यामध्ये त्यांचे सातशे रुपये होते, परंतु त्यातून एकशे एकोणऐंशी रुपये काटण्यात आलेले आहे. परंतु हे एकोणऐंशी रुपये कोणत्या याच्यावर काटण्यात आले त्याची माहिती घेण्यासाठी ते पोस्ट ऑफिसला आले असता त्यांना असं सांगितलं की दर तीन महिन्याला हे पेमेंट कट होईल. तरी बी आपण आपल्यासोबत पोस्टमन आहे, आपण त्यांना विचारू की नेमका हा काय प्रकार आहे आणि काय विषय आहे. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. आपलं राजपूत मकटनाथ.
बरं, यांची जी समस्या आहे या म्हणजे नेमका काय प्रकार आहे बरं तो सम
बरोबर सर, बरोबर सर. हे पोस्टामध्ये आले असताना हो यांना मी समजा आमच्या पोस्टामध्ये त्यांनी खातं ओपन केलं. एक सेविंगचं पासबुक असतं, एक सेविंगचं पासबुकला कमीत कमी पाचशे रुपये लागतात खातं ओपन करताना आणि खात्यामध्ये विड्रॉल कर केला आहे तरी कमीत कमी पाचशे रुपये ठेवावं लागतात. आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे एक I B पीचं खातं असतं.
हं.
या या खात्याचा अर्थ असा आहे, हे खात हे ऑनलाईनचं खातं आहे, हे I B पीचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं हे I B पीचं आहे आणि हे हे जे खातं आहे हे सेविंगचं आहे, बरोबर आहे.
हे तर ऑनलाईनचं खातं आहे का हे? हं. हं.
या आय बीचा अर्थ असा आहे सर की जे ऑनलाईन किसान सन्मानचे कुठल्याही प्रकारच्या बाहेरचे सबसिडीचे पैसे हे फक्त कॅश करण्याचं काम करतं I B पीचं, बरोबर आहे.
हं. हं.
आणि याच्यामध्ये खातं ओपन करताना खातं ओपन करताना दोनशे रुपये घेतला जातो, बरोबर आहे.
हं.
ज्यावेळेस खातं ओपन झालं, आ
म्हणजे जे रेग्युलर फी दोनशे रुपये खातं ओपन करताना.
खातं ओपन करताना दोनशे रुपये, बरोबर आहे.
हं.
आणि दोनशे रुपये तुम्ही एक वेळा भरले, बरोबर आहे.
हं.
याचे याच्यातून कटिंग एकशे सहासष्ट रुपये वर्षाला सुटते.
एकशे सहासष्ट रुपये वार्षिक. हं.
वर्षाला वा वार्षिक होते.
हं.
कारण तुम्हाला मॅसेज दादा काही जो आधार खातो तो गव्हर्नमेंटचा फी असतो, ती याच्यातून कपात असते, हे नियमानुसार असते, बरोबर आहे.
हं. बरं. हं.
आणि हे जे सेविंगचं पासबुक असतं त्याच्यात पाचशे रुपये याच्यामधून कुठल्याही प्रकारचा एकही रुपया कप कपात होत नाही, फक्त ऑनलाईनचा प्रश्न आहे इंडिया पोस्टचा.
हं.
त्याच्यामुळे तर कस्टमरचं म्हणणं पडलं की बा हा जो पैसा आहे एक दोनशे रुपये आम्ही भरलेले आहे, दोनशे रुपयामधून बा हे आमचे एकशे ऐंशी रुपये काही असे एकच कटिंग झालेले आहे.
हं.
आणि त्यांना सांगितलं की हा ऑनलाईनचा पैसा हा काही हा गव्हर्नमेंटचा रूल आहे, खातं उप एकच वेळा पैसा एका वर्षाला एकच वेळा कापला जातो, नंतर पुढे कपात होत नाही.
बरं, दुसरा असा विषय आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की बाई मी इथे आल्यानंतर त्यांनी सांगितलं की दर तीन महिन्याला कटणार आहे.
नाही सर, तीन महिन्याला नाही, एका वर्षातून. कारण त्यांचं सांगताना कस्टमर जामनेर ऑफिसमध्ये सांगताना नवीन तिथे नवीन कस्टमर हो ते बरं बरं बरं
म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यां आपल्या कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित ग्राहकाशी बोलायला पाहिजे, व्यवस्थित माहिती दिली पाहिजे. यामागे आपला तरी कुठंतरी बेजबाबदारपणा दिसून येतोय.
हो आलं लक्षात सर. ते नवीन व्यक्ती असल्यामुळे बरोबर आहे, त्यांनी त्यांच्या सांगण्यामधून किंवा हा वर्षाला कटतो, महिन्याला तीन महिन्यातून कटत होत नाही, तो बी एकच वेळा होतो.
हं.
हां, Okay sir.
ठीक. ठीक आहे. आपल्याशी कोण बोललं होतं? हे बोलले होते सर आपलं नाव? बरं, नेमका काय विषय होता तीन महिन्याचा? यांचं म्हणणं आहे, आपले जे पोस्टमन आहे त्यांचं असं म्हणणं आहे की एक वर्षानं पेमेंट घेतलं जातं, परंतु तुम्ही ना तीन महिने सांगितलं,
दर तीन महिन्याला एस एम एस चार्जेस लागत आहे, सात रुपये आठ रुपये असे चार्जेस घेतात.
सात रुपये आठ रुपये वेगळे आणि एकशे सहासष्ट रुपये अलग.
हां, ते टोटल ते पहिलेच लागले त्यांना, ते प्रीमियम खातं खोललं त्यांचं.
म्हणजे तुमचं सांगण्याची चूक झाली बरोबर.
मी त्याला
तुम्ही नाही व्यवस्थित सांगायला पाहिजे होतं. तीन महिन्याचा विशेष नव्हता तिच्यामध्ये, कंटिन्यू सात आठ रुपये असं जर सांगितलं असतं तर तिच्यामध्ये कॅल्क्युलेशन होऊन गेलं असतं.
तसं सांगितलं मी ते म्हणे एकशे सहा म्हटलं बरं अकाउंट ओपनिंगची फीज लागली.
किंवा आपण गव्हर्मेंट एक शेतकऱ्याचे पालक म्हणून त्यांनी एकशे शहात्तर रुपये, एकशे एकोणऐंशी रुपये काय आता तुमच्या म्हणल्या अनुसार किंवा मासिक सात ते आठ रुपये कटतील बुवा या त्यांच्या अनुसार, कारण ते सांगतात, मी नाही सांगत आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कारण याच्यात मला तरी वाटतं की बा दोनशे रुपयामध्ये जर तुम्ही एकशे एकोणऐंशी रुपये कटत असतील ते कुठेतरी ग्राहकाची फसवणूक आहे.
एकशे सहासष्ट रुपये म्हणताय ते.
आता ते एकशे सहासष्ट रुपये म्हणताय, कारण त्यांची एक भाषा एक वेळेला आली नाही.
हम्म. हम्म.
कारण आता तुमच्याजवळ ते बोलले, ते माझ्याजवळ बोलले, आता ते काय असेल समजा ते, कारण हे कुठेतरी मला असं वाटतं की गरिबाच्या खिशाला कात्रण लागते, याला कुठेतरी आळा बसावा, याची दखल शासनाने घ्यावी अशी विनंती.
एकशे चौऱ्याहत्तर. हां, एकशे चौऱ्याहत्तर. हम्म.
मग ते म्हणे कंटिन्यू करताय बुवा म्हणून.
ठीक आहे, आपण बघितलं इथल्या कर्मचाऱ्यांनी ग्राहकांशी थोडं म्हणजे बेजबाबदारपणाने उत्तर दिलं, त्यामुळे हा एवढा प्रकार घडलेला.
परत माझी आहे.